नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. साप्ताहिक हवामान अंदाज पाहूया, म्हणजेच तेरा ते वीसपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. दरम्यान कडाक्याची थंडी आणि एक नवीन सिस्टीम तयार होते आणि राज्यात एक दमदार पावसाची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. आता सध्या परिस्थिती पाहायला तर उंचावरती कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहे, तरी पण पाहायला गेलं तर बाष्पयुक्त वारे दक्षिणेकडूनच आहेत आणि खाली जमिनीलगतचे वारे जे आहेत संपूर्णतः कोरडे वारे संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटकामध्ये व्याप्त प्रदेश घेतलेला आहे, त्याने प्रदेश ते व्यापलेला दिसून येतो आहे. सध्या पाहायला गेलं तर जे खाली एक सिस्टीम सध्या तयार आहे त्याचे खारवट म्हणजे उंचावरचे ढग चंद्रपूर, आदिलाबाद महाराष्ट्राच्या पूर्व बाजूने आहे आणि इकडे सोलापूरपर्यंत व सांगलीच्या काही भागात उंचावरचे ढग आहेत. कर्नाटक भागातून विजयपूर, गोकाक, बागलकोट ह्या भागातून सुद्धा, हुबळी, कोप्पल, शिरसी, दावणगिरी ह्या भागातून सुद्धा उंचावरचे ढग आणि कोप्पल, बळ्ळारी ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती आहे. <clears throat> पावसाची ढग पाहायला गेलं तर नेल्लोर, वेल्लोर, चेन्नई, बेंगालूर ह्या भागातच आहेत हलक्या मध्यम पावसाची शक्यता तिथं कायम बनून आहे. आणि दक्षिण टोकाला पाहायला गेलं पाहिलं तर तिरुचिरापल्ली इकडे खाली केरळ साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यताचे ढग तिथं तयार झालेले आहेत. तापमानाचा विचार करायला गेला तर तापमान हे साधारणतः पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर उत्तर भागातून तेरा चौदा हे सेल्सिअस तापमान, काही ठिकाणी बारा तेरा असेल, काही ठिकाणी नऊ असेल, असं म्हणजे उत्तर भाग गारठलेला दिसून येतो आहे. आणि दक्षिण भागातून मध्य दक्षिण भागातून सोळा ते सतरा अठरा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. सरासरी पाहायला गेलं तर उत्तर भागातून नऊ ते दहा बारा सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि दक्षिण भागातून बघायला गेला तर सरासरी पंधरा सोळा पंधरा सोळा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र बऱ्यापैकी गारटणार आहे. आणि इकडे पावसाचा अंदाज चोवीस तासाचा घ्यायला गेला तर बळ्ळारी, नंद्याळपर्यंत हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. म्हणजे कर्नाटकाच्या काही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि इकडे जळगाव, अकोला म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरडं वातावरण आहे आणि उत्तर कर्नाटकामध्ये सुद्धा कोरडं वातावरण आहे. आणि बेंगालूर, वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर ह्याही भागातून पावसाची शक्यता सिस्टीममुळे तयार आहे सध्याच्या सिस्टीममुळे. चोवीस तास आणखीन पाहायला गेलं तर कोयंबतूर, तिरुचिरापल्ली, तिरुनेलवेली ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. आणि इथून पुढे सोळा तारखेला एक नवी सिस्टीम तयार होण्यास सुरुवात होईल आणि सोळाशे तारखेला महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण कर्नाटक भागातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने यायला चालू होईल.
सोळा ते पुढे त्याचा वीस एकवीसशे एकवीस तारखेपर्यंत नवी सिस्टीम म्हणजे बळबळ होईल आणि तीच सिस्टीमच्या प्रभावाखाली महाराष्ट्रामध्ये बाष्पयुक्त वारे येण्याची शक्यता आहे. आणि साधारणतः कर्नाटक पार करून वीस एकवीस तारखेच्या आसपास साधारण संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा गुजरातसुद्धा व्यापण्याची शक्यता वाऱ्याचा प्रभावाने दिसून येते. जवळजवळ बऱ्यापैकी चांगला बाष्पयुक्त वारे दिसून येतात आणि त्यामुळे बाष्पयुक्त वारे ते पण जोरदार, काही वेग ही सुद्धा चांगला दाखवत आहे मॉडेल. ती चाळीस वीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास दिसून येतो वाऱ्याचा वेगसुद्धा. आणि इकडे त्यामुळे पावसात बऱ्यापैकी चांगला प्रगती होणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. फक्त विदर्भ सोडला, ह्या भागातून विदर्भ, चंद्रपूर, गडचिरोली सोडला तर त्या भागातून सर्वच भागातून महाराष्ट्राच्या पावसाची शक्यता दाखवत आहे, बऱ्यापैकी दाखवत आहे. ते पण हुबळी कर्नाटक भाग तर चांगलाच पावसाची शक्यता दाखवत आहे. महाराष्ट्रामध्ये पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. मुंबई, अहमदनगर, पुणे, बीड ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. मध्यम म्हणजे ज्यावेळी आता ही लांब पल्ल्याचा अंदाज आहे, जर ह्यामध्ये प्रगती झाली आहे तर दमदार पावसाची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. अकोला, सोलापूर, विजयपूर, सांगलीच्या पट्ट्यात दमदार पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि साताराला हलक्या पावसाची शक्यता आहे. दापोली, रत्नागिरी किंवा कोकणपट्टा खरा म्हणजे पश्चिम भागातून सुद्धा मध्यम ते जोर हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. इकडे हैदराबाद, विजयवाडा ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच दक्षिणेकडे जाईल तसं मुसळधार पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.